श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, ह्याच स्वामींचरणी प्रार्थना. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन वर्षाची सुरुवात कुठल्या स्वामी सेवेने करायची, जेणेकरून अख्ख्या वर्षभर स्वामी सेवेंची आणि त्याचबरोबर इथून पुढेही स्वामी सेवेची आपल्याला ओढ लागेल आणि स्वामींची कृपा, स्वामींचा वरदहस्त आपल्यावरती राहील, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वर्षाची सुरुवात आपण कुठल्या सेवेने करायची आहे. तर मंडळी, आज आहे 30 तारीख आणि आता उद्या 31 डिसेंबर येणार आहे आणि मग इंग्रजी नवीन वर्षाची 1 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. तर 31 डिसेंबर म्हणजे बऱ्याच जणांसाठी हा पार्टीचा दिवस असतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी मेजवान्या होतात, पार्ट्या होतात, खूप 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 काही वेगवेगळे सेलिब्रेशन्स असतात, केक कटिंग असतं, खूप वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रेशन 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी या दिवशी केले जातात. आता काहीच हरकत नाही, ज्यांना आवड आहे ते करू शकतात, ज्यांची परिस्थिती तशी आहे ते करू शकतात. पण आपण जे स्वामी भक्त आहोत तर आपण आपल्या स्वामी भक्तांना किंवा आपल्याला स्वामी सेवेची सुरुवात आपल्याला या नवीन वर्षामध्ये कशा प्रकारे करायची आहे, म्हणजे 2023मध्ये कुठलेही प्रसंग आपल्यावरती आलेले असोत, चांगले असोत वाईट असोत, ते प्रसंग कसेही गेले किंवा गेला जे वर्ष आहे म्हणजे 2023 हे आताचं वर्ष जे आहे ते तुम्हाला कसं गेलं हे तुम्ही विसरून जायचं आहे. काहींच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडलेल्या असतील, काहींच्या आयुष्यात वाईट किंवा मिक्सअप किंवा चांगल्या वाईट अशा दोन्ही गोष्टी घडलेल्या असतात. पण जे येणारं जे वर्ष आहे ते वर्ष आपल्याला चांगलं जावं, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी, आपल्या घराचं कुटुंबाचं सगळं चांगलं व्हावं, कुटुंबातील वातावरण छान राहावं, स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहावी. आणि 2024मध्ये जरीही आपल्यावरती कुठलंही संकट येणार असेल, कुठलीही वाईट वेळ येणार असेल तर ती स्वामी महाराजांच्या सोबत आपल्याला ती खूप सोप्या पद्धतीने ते संकट म्हणजे हाताळता येईल, अशी आपण स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे नवीन वर्षाच्या निमित्ताने. तर अशा कुठल्या सेवा आहेत, महत्त्वपूर्ण सेवा आहेत ज्या आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून करायच्या आहेत. तर जर तुम्ही नवीन स्वामी सेवा करत असाल किंवा तुमची इच्छा असेल की आता आपण स्वामी सेवा करायची, खूप वाईट प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये येऊन गेलेले असतील आणि पुढेही तुम्हाला भीती असेल की अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतात, मग ते अगदी कुठलेही असो, मागे सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, कुठलाही कौटुंबिक प्रॉब्लेम असो, शारीरिक मानसिक, पतीविषयी काही प्रॉब्लेम असतील, आपल्या धंद्याविषयी नोकरीविषयी काही प्रॉब्लेम्स असतील, तरीसुद्धा तुम्ही ही जी मी आत्ता सेवा सांगणार आहे ना, फक्त ही सेवा जरी तुमच्या हातून या वर्षाच्या सुरुवातीला झाली आणि वर्षभर सुद्धा जर तुम्ही स्वामी सेवेत हे वर्ष घालवलं, अगदी रोजच्या आपला जो 24 तासांचा दिवस असतो एक दिवस, तर त्यातले फक्त 15 मिनिटं तुम्ही जर स्वामी सेवेसाठी घालवले ना, तर ते स्वामी सेवेसाठी किंवा देवसेवेसाठी जी वेळ आपण घालवलेली असते ना ती कधीही व्यर्थ जात नाही. जेव्हा कधीही आपल्यावरती वाईट प्रसंग येतो किंवा कशीही परिस्थिती येते ना, तेव्हा आपला जो देव आहे ना, सगळी लोकं साथ सोडतील आपली, पण आपला जो देव आहे, आपले जे स्वामी आहेत ना, ते आपले साथ कधीही सोडत नाहीत. त्यामुळे आपण सर्वप्रथम कुठल्या सेवा आपल्याला या नवीन वर्षाच्या सुरुवातीला करायच्या आहेत किंवा पहिल्याच दिवशी आपल्याला करायच्या आहेत हे आपण पाहून घेऊयात. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे स्वामी समर्थ महाराजांसंबंधीचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. त्याचबरोबर आपल्या मराठी सणांची संपूर्ण आणि अचूक माहिती सुद्धा मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुमचे काही प्रश्न असतील, जर काही अडचणी तुम्हाला असतील तर त्याचं सुद्धा सोल्युशन मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत देत जाईल. ते सुद्धा प्रश्न तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि आवडला व्हिडिओ तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला सगळ्यात अगोदरची जी सेवा करायची आहे, कुठलंही तुम्ही पारायण करा, कुठलीही स्वामी सेवा करा, तर त्याच्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन जे आहे ना ते वाचावं लागतं किंवा म्हणावं लागतं. तर तुम्ही कुठलीही रोजची सेवा करण्याच्या आधी, पारायण करण्याच्या आधी नक्कीच स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची सेवा, आता आपल्याला कुठलीही स्वामी सेवा करायची असेल ना तर त्या दिवशी आपण, आता सोमवार आहे, 1 जानेवारीच्या दिवशी सोमवार आहे आणि खूप चांगला दिवस आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून घर आपलं व्यवस्थित सगळं स्वच्छ करून, अंगण स्वच्छ करून छान तुम्ही घरापुढे सडा रांगोळी करू शकता. म्हणजे चांगली शुभ सुरुवात आपल्या या नवीन वर्षाची तुम्ही करू शकता. आणि मग त्यानंतर ना हे सगळं केल्यानंतर आपल्याला आपल्या घरातली जी सगळी काही कामं आहेत ती तुम्ही आवरून घेतलीत तरी चालेल, कारण काही भगिनींची लहान बाळं वगैरे असतात घरात, वृद्ध माणसंसुद्धा असतात, त्यामुळे मग अगोदर तुम्ही सगळ्यांचं नाश्ता पाणी वगैरे सगळं उरकून घ्या. असं काही नाही की तुम्ही उठा आणि पूजेला बसा असं नाही. स्वामींनी असं कुठलाच अट्टहास केलेला नाही, स्वामींचे काही सोपस्कार नाही आहेत. जे जशी आपल्याला सेवा करता येईल ना तशी आपण सेवा करायची आहे. तर सगळं अगोदर आवरून घ्या, म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेला बसाल किंवा सेवेला बसाल तेव्हा मग कुणाचं मधी काय तुम्हाला काम करावं लागणार नाही. त्यामुळे अगोदर सगळं मुलाबाळांचं खाणं पिणं वगैरे सगळं आवरून घ्या. मग त्यानंतर रोजची जी देवपूजा तुम्ही करता किंवा रोजची जी सेवा तुम्ही करत असाल ती तुम्ही करून घ्या. देवापुढे छान रांगोळी काढा. तुमचं जे मंदिर असेल, स्वामींचं फोटो वगैरे असेल तर त्याच्यासमोर छान रांगोळी काढा. नैवेद्य घरात जी काही भाजी चपाती तुम्ही बनवलेली असेल किंवा तुमची इच्छा असेल तर छानसं नैवेद्यसुद्धा त्या पहिल्या दिवशी तुम्ही बनवू शकता. आणि सगळ्यात पहिली सेवा आपल्याला सकाळी सकाळी शक्यतो करून घ्या, सकाळची कामावरून, कारण ही जी सेवा आहे ही आपल्याला 12च्या आत म्हणजे दुपारी 12च्या आत आपल्याला करायची आहे. तर या सेवेमध्ये सर्वप्रथम आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तर जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर अगदी 20 मिनिटांमध्ये 11 माळी जप होऊन जातो. 20 मिनिटाच्या हिशोबाने तुम्ही 11 माळी जप करू शकता आणि जपमाळ असेल तर काहीच हरकत नाही. 11 माळी जप ही आपली पहिली सेवा आहे. त्यानंतर दुसरी सेवा आहे ते म्हणजे आपल्याला स्वामी चरित्र सारामृत, जे तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचा संपूर्ण पाठ, आता संपूर्ण पाठ म्हणजे कसं की संपूर्ण एक पुस्तक जे 21 अध्याय आहेत ना तर हा संपूर्ण हा एक पाठ आपल्याला या दिवशी करायचा आहे. स्वामी सेवेचं म्हणजे स्वामी सेवा, स्वामी चरित्र सारामृत वाचल्याशिवाय स्वामी सेवा ही पूर्णच होणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. कितीही मोठं संकट तुमच्या आयुष्यामध्ये येऊ दे, हा जो ग्रंथ आहे ना हा त्यातून आपल्याला नक्की बाहेर काढतो. ही खूप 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 साऱ्या स्वामी भक्तांचा हा अनुभव आहे आणि ही सेवा ही स्वामींपर्यंत आपल्याला लवकर पोहोचवणारी सेवा आहे. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ या दिवशी आपल्याला करायचा आहे सकाळी पूजा करताना. तर तुम्हाला लक्षात आलं असेल 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ. तर आता तुमच्याकडे जर पुस्तक नसेल, काही भगिनींकडे हे पुस्तक नसेल किंवा हा ग्रंथ नसेल तर व्हिडिओमध्ये त्यासाठी मी सगळे अध्याय दाखवलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ लावून म्यूट करून तुम्ही अशा प्रकारे हळूहळू म्हणजे पॉज करून वाचलं तरी काहीच हरकत नाही. त्यामुळे असा मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर दुसरी म्हणजे त्यानंतरची सेवा आहे ते म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे असे 2 ग्रंथ माझ्या आयुष्यामध्ये आहेत, 2 नाही तर 3 ग्रंथ असे आहेत. स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र म्हणजे श्री गुरुचरित्र आणि दुर्गा सप्तशती. तर हे 3 जे ग्रंथ आहेत ना किंवा ह्या 3 ज्या सेवा आहेत ना, या सेवा मी कधीही माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत विसरणार नाही. या एवढ्या म्हणजे अनमोल सेवा आहेत माझ्यासाठी. अगदी जन्मोजन्मी मी स्वामींना अशीच प्रार्थना करेन की माझा जन्म फक्त तुमच्या सेवेसाठीच व्हावा, कारण स्वामींच्या कृपेने खूप वाईट प्रसंगातून मी बाहेर आलेली आहे. त्यामुळे आत्ता माझा स्वामींवरती एवढा विश्वास आहे ना, म्हणजे स्वामींशिवाय मी कुठलीही गोष्ट माझ्या आयुष्यात करत नाही. अगदी छोटी छोटी गोष्टसुद्धा स्वामींना विचारून स्वामींना सांगून माझ्या आयुष्यात होत असते. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तुम्ही करा, 11 माळी जप करू शकता स्वामी समर्थ नामाचा. त्यानंतर ना दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर म्हणजे इलेक्ट्रिक जी छोटीशी मशीन असते किंवा त्याच्यात मंत्र लावले जातात असे असेल तर दिवसभर तुम्ही तारक मंत्र लावू शकता. नसेल तर 11 वेळा स्वामी समर्थांचा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि तारक मंत्रामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे ना, तर याचा सुद्धा मी अनुभव शेअर करणार आहे की तारक मंत्रामुळे कशा प्रकारे माझा आणि माझ्या बाळाचा जीव वाचलेला आहे, हे सुद्धा एका व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल मी. पण 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे ही इतकी सरळ हाताने आपण जी सेवा करू ना, जेवढी स्वामींची, जेवढा स्वामींना आपण वेळ देऊ ना, फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा स्वामी सेवेत घालवलेला वेळ आहे ना तो कधीही व्यर्थ जाणार नाही. आयुष्यात तुम्हाला स्वामींकडे काहीही मागण्याची गरज लागणार नाही. स्वामी आपल्या मनातलं सगळं ओळखत असतात. तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला पहिल्याच दिवशी स्वामींच्या या 4 सेवेपासून आपल्याला स्वामी सेवेची सुरुवात करायची आहे. आणि या ज्या सेवा तुम्ही पहिल्या दिवशी करणार आहात ना, या वर्षभर तुमचं संरक्षण करणार आहेत. आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला स्वामींच्या सेवेची एवढी ओढ लागेल की आपोआप रोज किंवा किमान प्रत्येक गुरुवारी तुमच्याकडून ही स्वामी सेवा होणार आहे, स्वामींची नित्यसेवा होणार आहे. त्यामुळे या सेवा तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला किंवा वर्षाच्या पहिल्या दिवशीपासून सुरुवात करा आणि स्वामी सेवेमध्ये या स्वामी सेवेचे अनुभव तुम्ही घ्या. नक्कीच मला 100% विश्वास आहे की स्वामी तुमच्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि कुठलंही संकट तुमच्यावरती येऊ द्या हो, स्वामी तुमचा हात कधीही सोडणार नाही. अगदी मरणापर्यंत गेलेले लोकसुद्धा माघारी आलेले आहेत या केवळ फक्त एका या स्वामी सेवेमुळे. त्यामुळे अशा प्रकारची तुम्ही ही सेवा करा आणि मला आशा आहे की तुम्हाला स्वामी सेवा करायला नक्की आवडणार आहे आणि तुम्हाला समजलं सुद्धा असेल की कुठली कुठली सेवा करायची आहे, तरी सुद्धा थोडक्यात मी सांगते. 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक पाठ म्हणजे पूर्ण एक पारायण 21 अध्याय, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचं पाठ आपल्याला करायचा आहे, त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि अगदीच एखाद्या माझ्या भगिनीला काही मासिक पाळीचा प्रॉब्लेम असेल किंवा विटाळ वगैरे असेल आणि पूजा घरात करायची नसेल तर मग अशाने फक्त स्वामींचं नामस्मरण केलं तरीसुद्धा नामस्मरण असेल ना तुम्ही कुठेही कधीही केव्हाही करू शकता. या नामस्मरणाला कसलंही बंधन नाही. अगदी तुम्ही बसल्या बसल्या सुद्धा नामस्मरण करू शकता. घरात तारक मंत्र मशीनमध्ये लावून द्या, मोबाईलमध्ये लावून द्या, तारक मंत्र लावू शकता, नामस्मरण म्हणू शकता. जर कुणाला मासिक पाळी वगैरे असेल नेमकं 1 जानेवारीच्या दिवशीच तर बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. कुणीही स्वामींची सेवा करू शकता, लहान बाळापासून वृद्धांपर्यंत कुणीही स्वामी सेवेत येऊ शकता आणि कधीही स्वामी सेवा करू शकतं. तर मंडळी, हा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असेल तरी सुद्धा विचारा. आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर येणाऱ्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला येणार हे नवीन वर्ष खूप छान आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं आणि समाधानाचं जावो. स्वामी महाराजांची कृपा तुमच्या कुटुंबावरती नेहमीच राहो. जे काही संकट वगैरे असतील तर त्यामध्ये स्वामी महाराज तुमची नक्कीच साथ न सोडो आणि स्वामींच्या कृपेने तुमचं संकट लवकर टळो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तुमच्या मुलाबाळांचं खूप चांगलं हो, तुमच्या कुटुंबाचं खूप चांगलं हो अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आणि पुन्हा आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तत्पूर्वी सगळ्यांनी बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.